अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, बरेचसे स्वामी भक्त हे स्वामी सेवेत येत असतात व स्वामींची मनोभावे पूजा करत असतात. म्हणून स्वामी महाराज त्यांच्या प्रत्येक सुख दुःखात स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहतात. तर स्वामी भक्तांनो, बऱ्याच वेळा आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी अनेक प्रश्न मनात उभे राहतात व आपण निर्णय घेण्यास डगमगून जातो. अशा वेळी स्वामींना प्रश्न विचारला तर स्वामी नक्की या प्रश्नाचे उत्तर देतात आणि आपल्याला योग्य निर्णय घेण्याची शक्ती देतात. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपला कोणताही प्रश्न स्वामी महाराजांना कसा विचारायचा हे या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर पाहूयात कसा विचारायचा स्वामींना प्रश्न. स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी दोन समान आकाराचे कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत. प्रथम एका कागदाच्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे लिहावे व त्या तुकड्यावर होय किंवा होय करावे असे लिहावे. नंतर दुसऱ्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ लिहावे व त्या तुकड्यावर नाही किंवा करू नये असे लिहावे. या चिठ्ठ्यांची सारखी अशी घडी घालावी. आता सर्वप्रथम स्वामींना मनपूर्वक मुजरा करावा. त्यांना नमस्कार करून स्वामींसमोर बसून आपल्या मनात जो प्रश्न आहे तो मनापासून स्वामींना सांगावा. आता दोन्ही चिठ्ठ्या घेऊन त्या स्वामींच्या चरणाशी ठेवाव्या. महाराजांची विभूती असेल तर त्या चिठ्ठ्यांना लावावी व एक किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. पुन्हा एकदा मुजरा व नामस्मरण करून स्वामींना निर्णय देण्याची विनंती करावी. त्यानंतर घरात लहान मूल असेल त्यांच्या हाताने एक चिठ्ठी उचलून घ्यावी. जर घरात लहान मूल नसेल तर दुसऱ्या व्यक्तीकडून चिठ्ठी उचलून घ्यावी.
जर घरात कोणीही नसेल तर तुम्ही स्वतः डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करून एक चिठ्ठी उचलायची आहे. आता या चिठ्ठीत जो काही निर्णय येईल तो निर्णय स्वामींची आज्ञा समजून स्वीकारायचा आहे. या निर्णयावर शंका घेऊ नये, स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे स्वामींना आपण प्रश्न विचारायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.